नमस्कार मंडळी, तर नेहमीप्रमाणेच आजसुद्धा किचनपासूनच सुरुवात झालेली आहे. कारण दुसरीकडून कुठून सुरुवात करणार ना, बाहेरचं तर झाडायचं वगैरे काय एवढं नसतं आता आमचं पहिल्यासारखं, कारण आता झाडांची पानगळ वगैरे काय जास्त होत नाही. म्हटलं चला जिथून सुरुवात असते ना आपल्या दिवसाची तिथूनच सुरुवात तुम्हाला पण दाखवावी. तर आज दूध बाटलीतनं आणलं होतं, कारण दोन लिटर दूध आणायचं होतं आणि जास्त तेवढी मोठी किटली होती माझ्याकडे, पण आहोंना मी म्हटलं किटली घेऊन जावं, पण त्यांना वाटलं की तेवढ्या तेवढ्यामध्ये बसणार नाही कदाचित, म्हणून ते बोलले की ब बॉटलच दे. तर दोन लिटरची बॉटल होती, तर त्यातूनच घेऊन आले होते. आणि मी जरासं मोजून बघितलं, म्हणजे किटलीमध्ये वतून बघितलं तेवढं बॉटलभर पा पाणी तर दोन लिटर किटलीमध्ये बरोबर बसतं दूध. तर उद्यापासून माहोंना किटलीच देईन. तर एक साईडला बघा मी नळाला बारीक पाणी होतं पाणी होतं तर साडेआठला म्हणजे पावणे नऊला पा लाईट जाऊन दुसरी लाईट म्हणजे येते ना, शेताला जे पाण्याची पाई लाईट असते ना ती येते, तेव्हा मग आमच्या घरातही पाणी येतं, म्हणजे पाईपला पाणी येतं शेतातल्या. तर ते आम्ही घरात पण एक नळ कनेक्ट करून घेतला आहे, जेणेकरून आम्हाला प्यायचं पाणी भरायचं असेल तर आम्ही घरच्या घरी भरतो. म्हणजे दारातनं पाईपनं पाणी भरणं किंवा पाईप आत आणून वडणं असलं काय ताप नाही, त्यामुळं ते एक सोपं काम करून घेतलेलं आहे आम्ही. तर ते कसं अजून पाणी यायला उशीर होता, पण माठातलं पाणी संपलं होतं, रात्री पण मी भरायला नव्हतं, म्हणजे माझ्या लक्षातच नव्हतं, म्हणून मग मी बारीकच नळाने म्हणजे नळाला बारीक पाणी होतं तेवढ्यातच माठ भरून घेतले, म्हणजे जरा दुपारपर्यंत पाणी थंड होतं. नाहीतर त्यानंतर घरातलं बऱ्यापैकी काम आवरलेलं, कारण आहोंचं एकट्याचंच जेवण होतं आज, त्यांना नाश्ता करून दिला, जेवण बनवायचं बाकी होतं. आणि इथं बघा ही झेंडूची फुलं वाळलेली ठेवलेत, ती कशासाठी ठेवलेत मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. तर झालं काय होतं बघा, बरेच दिवस झाले कैरीचं पन्ह करायचं होतं, पण मला वाटत होतं ते करणं खूप अवघड आहे काही की, म्हणून मी करायचा प्रयत्नच केला नव्हता. असंच एका आमच्या पाहुणीने बोलता बोलता ती इकडून कैऱ्या आमच्याकडून घेऊन गेली आणि ती बोलली की कैरीचं पन्ह करा, खूप छान लागतं. मग म्हटलं चला आपणही करूया. तर त्या गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी तीन कैऱ्या काढून घेतल्या, म्हटलं थोडंच करून बघू आधी. तीन कैऱ्या म्हणजे म्हणजे पण भरपूर झालं, पण म्हटलं करून बघू. मी तीन शिट्ट्या कुकरला करून घेतल्या, म्हणजे kairi पहिलं स्वच्छ धुतली आणि कुकरमध्ये पाणी टाकलं, भांड्यात पाणी टाकलं नव्हतं. तीन कैऱ्या अशाच ठेवल्या होत्या आणि वाफवून घेतो ना आपण त्या पद्धतीने मी तीन शिट्ट्या करून घेतल्या. त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर त्यातनं मी ते kairi बाजूला काढल्या आणि त्याच्यावरचा मग कै kairi चांगली उकडली होती, त्यामुळे त्याच्यावरची साल असते ना ती आपोआप निघून जाते. तर निघाल्यानंतर मग त्याच्यातला गर पण काढून घेतला कैरीचा सगळा कोय बाजूला केल्या आणि जेवढा गर होता ना तो हाताने प पहिल्यांदा सगळा मिक्स करून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये त्याच हिशोबाने म्हणजे जेवढी kairi आहे ना, कैरीचा गर आहे तेवढंच गूळ टाकलेला आहे. आणि मग गूळ टाकून ना मी असं चमच्यानं असं हे करून घेते, कारण मध्ये मध्ये थोडे खड खडे होते, कारण मी हा काय किसून नव्हता ठेवला, बारीक बारीक सुरीने कट करून ठेवला होता.
त्यानंतर बघा सगळा गूळ मिक्स करून घेतला आणि त्यानंतर मग पुरणचाळाच्या चाळणीतून असं हे गाळून घेतलं. आपण पुरण कसं गाळून घेतो तसं, जेणेकरून गुळामध्ये काही खडा वगैरे असेल किंवा आंब्यामध्ये जे धागेदोरे असतात ना ते काही असतील कैरीमध्ये तर ते बाजूला राहतील म्हणून. आणि त्यानंतर मग व्यवस्थित मस्त अशी प्युरी झाल्यासारखं झालं त्याचं, म्हणजे आपण पुरण करतो ना तसं. त्यानंतर मी एका त्या काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि मी ताटाला जे थोडं लागलं होतं ना ते थोडंसं खाऊन बघितलं होतं, खूप भारी लागत होतं चवीला. म्हणजे असं जरी खाल्लं तरी खूप छान लागतं ते, असं मस्त वाटलं मला पहिल्यांदा केलं आणि चवीला पण खूप भारी झालं होतं.